या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो. मित्रांनो, तर लवकरच मार्गशीर्ष महिना लागणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत हे अत्यंत प्रभावशाली व तितकेच फळ देणारे असते. या काय पद्धत आहे आपण बघूया. तयारी. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत केले जाते. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ करावे, पूजा करण्यासाठी चौरंग किंवा पाट घ्यावा, त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हातरावे. कलशस्थापना. वस्त्रावर तांदूळ अखंड पसरावे, कमलदल काढावे, त्यावर तांब्याचा कलश स्थापित करावा. कलशाला हळदी कुंकू, कलशाच्या आत पाणी, दुर्वा, नाणे, सुपारी टाकावी. देवीची आपण सजावट आपल्याला हवी तशी करू शकतो. कलशावर आंब्याची पाने लावून त्यावर नारळ ठेवा. नारळाला देवी महालक्ष्मीचा मुखवटा लावला तरी चालतो किंवा नाही लावला तरी चालतो. देवीला दागिने, गजरा, फुलांची माळा आणि सुंदर पोशाख घालून साज शृंगार करावा. पूजाविधी. हातामध्ये पाणी घेऊन व्रताचा संकल्प करावा. घटाची आणि देवीची षडोपचार पूजा शक्य असल्यास करावी. देवीला विड्या, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ अर्पण करावा. महालक्ष्मीची कथा महात्म्य वाचावे. देवीची आरती करावी. नैवेद्य गोड म्हणून खिरीचाच नैवेद्य दाखवावा. उपवास शक्य असल्यास दिवसभर उपवास करावा किंवा नैवेद्य दाखवल्यानंतर तो सोडावा. उद्यापन. शेवटच्या गुरुवारी 7 सुवासिनीचे ओटी भरून हा उपवास खोलावा. या दिवशी सुवासिनींना घरी बोलवून त्यांना हळदी कुंकू, मानपान, फळे आणि महालक्ष्मीच्या पुस्तकाची भेट द्यावी. नैवेद्य म्हणून दाखवलेला गोड पदार्थ दुसऱ्या दिवशी गाईला किंवा मुक्या प्राण्याला खाऊ घाल. हे व्रत वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी पूर्ण श्रद्धेने व मनोभावे करावे. श्री स्वामी समर्थ.